काय वाटायला नवरा मेला, मग तू मेल्या तोंड्यात ते शिकू दे ते ओळखलेलं नाही.
आईनं नाही.
काय शिकलेलं आणि ओळखलेलं.
शिकिलेलं आहे.
आणि हे व्यवहारातले माणसं काय करतात एकमेकाला शिकविते.
शिकिते.
आणि तुम्ही साधू संत तुम्हाला ओळखा म्हणजे तुम्ही चांगले. साधू संत म्हणजे तुम्ही कसे तुमची माहिती काय शिकितलं तुम्ही मुरले, पण तुम्ही मरला, तुम्ही बायका करा आणि ते होऊ द्या, सगळेच मरून टाका.
चांगले आहेत.
आणि साधू संत म्हणते तुम्ही देवेत. काय म्हणतात?
तुम्ही देव आहे.
तुम्ही देव आहेत.
तुकाराम महाराज म्हणते देवाची बरे
बरे देवची बरे.
देवच बरे, देवच बरे.
आणि तुम्हाला वाटतं आम्हीच बरे, आमच्या बांगड्या बाऱ्या, आमच्या हातात करंगडी ती मुद्दी बरी, तितक्या आम्ही थोडे बांगड्या काचाच्या. तुम्ही त्याला चांगलं म्हणायला,
ठेवून जाते.
हम्म.
त्याला काय माहित त्या चांगल्या आहेत का वांगड्या.
नाही.
सोनाल्याला त्या कसाल्याला पैसे भेटले, त्याला खुश झाले. आणि तुम्ही जे पैसे कोणी दिले? तुम्ही.
आम्हीच दिले.
आम्हीच दिले, कोण देईन भरायला.
आणि कोण कोण झालं?
आम्हीच.
कसाले.
हा.
हो.
आणि त्या बांगड्याला काय माहित कोणी पैसे दिले, कोणी पैसे घेतले
नाही.
भरले का काय, काहीच नाही.
आणि कोणी आम्हाला घडले, त्या बांगड्याला कळतच नाही.
कळतच नाही, खरंय.
नाही.
मग आणि तुम्ही कशामुळं चांगल्या?
आम्हाला कळत.
बांगड्यामुळं. बांगड्यामुळं का तुमच्या परमात्म्यामुळं.
परमात्म्या.
परमात्म्यामुळं आम्हाला कळत म्हणून आम्ही चांगले.
परमात्म्यामुळं संत तुम्हाला चांगलं म्हणते, ओळखा तुम्ही तुम्हाला. तर तुम्ही मग थोबाडच काढाय म्हणतात, तुम्ही म्हणतात गोरे पण रंडकं काय करा. आणि तिला वाटते काय काय करा. पण काळं कोणता कळालं, गोरं कोणता कळालं?
मला
मग त्या करणाराला तुम्ही आत्मरूपानं ओळखायला पाहिजे. मग करणाराला आत्मरूपानं ओळखता का कळेल का त्या काताड्याला?
कातड्याला ओळखीत ते आत्मरूपाला नाहीत ना ओळखीत.
आ कळेल त्या काताड्याला आत्मरूपानं ओळखता. कोणी शिकवलेलं आहे हे
हा.
हम्म.
तुमच्या माईनं. मग तू माझ्या की नाही का? आहे आहे.
तू देवाची आहे का देवरूप आहे का माऱ्याची आहे?
देव.
देवरूप आहे.
देवच आहे.
देवरूप आहे. हे आता शिकले साधू संतांना शिकवलं.
हां.
सहस्र दीपी दीप कैसी प्रकाशली प्रभा, उजळल्या दश दिशा गगना आलीसे शोभा.
कैसी प्रकाश उजळल्या दशदिशा गगना आलीसे शोभा.
मग गगनाला गगनामुळं शोभा आहे का तुम्ही आहेत म्हणून शोभा आहे?
आम्ही आहेत म्हणून शोभा आहे.
आम्ही
गगनाला काय माहित ते निळे व्यापक आहे म्हणून.
नाही,
नाही.
नाही.
आणि तुम्हाला माहीत, तुम्हाला माहित आहे तर तुमच्यामुळं माहीत आहे का ते आहे म्हणून माहीत आहे?
आम्हाला माहित.
आमच्यामुळं.
आमच्यामुळं माहीत.
मग स्वप्नातलं आकाश, स्वप्नातल्या आकाशाला माहिती आहे का तुम्ही मानता?
हां, आम्ही मानतो.
आम्हीच मानतो.
तसं हे सगळं स्वप्न आहे असं तुम्हाला वाटतं का? हे खरं वाटतं?
हां, खरं वाटतं.
हे स्वप्न आहे असं तुम्हाला तुमचं स्वप्न वाटतं का हे खरं आहे आणि तुम्ही मरे आहे? ठीक आहे,
खरं तर वाटतं नाही.
हे खरे आणि त्याच्यात तुम्ही मरे, हे शिकवलेलं आहे तुम्हाला.
हा.
आणि साधू संतांना सांगितलं ओळखा. ओळखणं वेगळं आणि शिकणं वेगळं. मी मार्याती हे काय झालं?
शिकलं. शिकलं.
शिकणं.
शिकलं. आणि मी देव आहे, देव, मी सर्वांना प्रकाशन करणारी वस्तू आहे असं ओळखणं स्वतःला.
स्वतः.
हं.
स्वतःला मी काय की मी प्रकाशन जाणणार आहे, या शरीराला जाणणार आहे का शरीर मी?
हो. हा. नाही.
जाणणार आहे.
शरीराला जाणणारा मी.
शरीराला जाणणारा मी वाटायला का शरीर मी वाटायला?
शरीर मीच वाटतं.
तर शरीर मी आहे हे शिकवलेलं आहे आणि शरीराला ओळखणारा मी आहे असं ओळखलेलं आहे मनुष्य देहात. असं फक्त ओळखता येतं मनुष्य देहात आणि इतर देहात कळत पण ओळखू येत नाही. इतर देहात कळत असत.
पण ओळख.
आता बैलाला वाटतं मी बैल,
हो.
गध्याला वाटतं मी गधे, डुकराला वाटतं मी डुक्कर आहे.
हम्म.
मी चैतन्य असं वाटतं का?
नाही.
नाही.
अरे माणसाला आकडी असून वाटना,
<laughs> तर
नाही.
कसं काय वाटत?
नाही.
त्याला ताकदीच नाही कोणता.
नाही गदेला.
गद्याला
इतर योनीतल्या जीवाला जाणता येत, पण आकडीनं ओळखता येत असत.
पण ओळखता येत.
नाही.
आणि आकडीनं मनुष्य देहातल्या जीवाला ओळखता येत की मी माणूस नाही, मी ज्ञान आहे.
आहे.
मी कोण? मी माणूस आहे असं भ्रांती आहे.
ज्ञान.
मी माणूस आहे असं वाटतं ही काय आहे?
भ्रांत.
भ्रांती आहे.
भ्रांती आहे. आणि मी चैतन्य हा बोध आहे. साधू बोध झाला
निरोनिया.
नुरुनिया ठेला
तो नुरोनिया केला ठाईच मराला अनुभव.
ठाईच मोरला अनुभव.
मग मी जर समजा बाई रडकी वाटलं तर भ्रांती. काय भ्रांती?
भ्रांती आहे रडते.
माझा नवरा मिळाला वक्त्यात सुतूक पडलं, मला सुतूक फेकलं का? पडलं होतं का?
पडलंच नव्हतं.
फेकलं का?
ओरडत नाही.
तर गगनाधीश शोभा काकडा माझ्या पंढरीनाथा.
ती माझ्या
कृष्ण सभाग्या का?
कृष्ण सभा. कृष्ण सौभाग्य.
दोन काकडे.
हां.
हा.
चराचर मोहरली तुझी मूर्ती पा.
काकडारती माझ्या कृष्ण सभाग्या चराचर मोहरले
चरमोर
तुझी मूर्ती
तुझी
मूर्ती
पा.
मूर्ती पाहावया.
कोंदली
ते कोंदलेसे तेज प्रभा झाली से
प्रभा झाली.
झालीशी एक नित्य नवा
एक नित्य
नवा आनंद
आनंद
नवानंद ओवाळीता श्रीमुख.
ओवाळीता श्रीमुख.
हा पुढं.
आरती करता तेज प्रकाशली नैनी.
असली.
हा आरती करिता तेज प्रकाश देनन
ते नित्य.
ने तेज निमाला जनार्दन.
तेने तेजे निंदा एकाएकी जनार्दन. मग त्यानं त्या तेजानं का त्या एकच तेज आहे. हे पदार्थ त्याच्यावर भासलेले, तेजावर पदार्थ भासले का पदार्थात तेज.
त्याच्यावर पडला.
तेजाव पदार्थ
तेजावर भासले.
मग हे सगळं आपल्याला कशानं कळायचं?
प्रकाशान.
प्रकाश.
मग आत्म्यानं करायचं. मग न दिसणारा न हे दिसणार भासायला लागलं का? न दिसणारा त्या वर ओझ पडलं दिसणाराच,
नाही ओझं नाही. नाही.
न दिसणारा त्या ओझ पडलं का दिसणाराच?
नाही पडले.
नाही पडलं.
न दिसणारा त्या वर
नाराच दिसणाऱ्याचं
हसायला
दिसणार भासायला
भासलं.
हसायला.
ओझ नाही त्याच्या. पण न मग आपल्याला वाटत दिसणारा त्या न दिसणारा. मग असं आपण ओळखल्यावर आपल्या जसं हिरवा रंग
पाना झाडाला.
पानावर भासायला का पानामुळं हिरवं दिसायला. तर हे आपल्याला कळायलं की ते पान आहे आणि पानावर भासायला रंग चैतन्यामुळं कळायला. तर असं आपण न दिसणारे आणि दिसणाऱ्यात भासणारे, दिसणाऱ्या दिसणार आपल्या सत्तेनं भासायला.
न दिसणाऱ्या
काय दिसणार जे आहे ते कोणाच्या सत्तेनं न दिसणाराच्या सत्तेनं भासायला.
न दिसणारच्या सत्तेनं भासायला.
असं आपण आपल्याला लक्षात घेऊन आनंदात राहायला पाहिजे. का दिसणाराला मी समजून बोलत बसायला पाहिजे. मग ते पशु पक्षातलं काम आहे आणि आपण माणसं आहेत, मग आपण अक्कल आहे आपल्याला, मग त्या आकलीचा उपयोग आपण आपल्यासाठी करायला पाहिजे. का आकलीचा उपयोग आपण करतो पण सोनं मिळवायसाठी का कशासाठी?
सोनं मिळवायसाठी, लेकरा बाळासाठी.
सोनं मिळवायसाठी, कपडे मिळवायसाठी आणि केस नीट ठेवायसाठी. मग आपल्या आकडीचा आपण उपयोग करा. आपण कोण म्हणजे आपण जाणणारे आहोत का आपण दिसणारे आहोत?
जाणणार
जाणणारे आहोत.
जाणारे आहे.
आपण जाणणारे आहोत. जसं कवाड दिसणार आहे आणि कवाड कोणावर प्रतीक केला जातं? लाकडावर, लाकूड ज्ञानावर, ज्ञान मनावालं आणि केवळ ज्ञान न दिसणार अदृश्य दर्शने संसार.
हां.
मग असं ओळखावं लागतं. मनुष्य देहात आलं की ओळखायला पाहिजे. ओळखणं वेगळं आणि करणं गध्यासारखं, करणं डुकरासारखं, गध्यासारखं करणं आणि न कळणं दगडासारखं.
गध्यासारखं.
काय
न कळणं दगडासारखं.
न करणं दगडासारखं आणि काहीच्या काही करणं
जनावरासारखं. इतर.
जनावरासारखं आणि ओळखून कळणं
हां.
माणसं.
मनुष्य देह.
माणसासारखं. मग माणसानं ओळखून करावं. काय ओळखून का ओळखलं पाहिजे की आपण दिसणारे आहोत आणि हे दिसणारं काटार आहे आणि त्या त्याप्रमाणे आनंदात राहायला पाहिजे आणि दुःख न करायला पाहिजे आणि ते उदास लक्षात राहायला आपण मरत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. बरं.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री.
मग हे सगळे झाले देणार.